ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
निलंबन मागे झालेच पाहिजे. सर्व खासदारांचं निलंबन खासदारांचं निलंबन मागे झालेच पाहिजे. लोकतंत्र, लोकतंत्र, लोकशाही, लोक.
मोदी सरकार, मोदी सरकार, मोदी सरकार, सोनिया गांधी जी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मल्लिकार्जुन जी खड़गे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राहुल गांधी जी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.
लोकसभेतील खासदार निलंबन प्रकरणानंतर उल्हासनगरात काँग्रेस आक्रमक होताना पाहायला मिळत आहे. शहर अध्यक्ष रोहित साळवे यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसने नेहरू चौकात जोरदार निदर्शन करण्यात आले. जो हिटलर की चाल चलेगा वो हिटलर की मौत मरेगा अशा पद्धतीने कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी देखील केल्याचे पाहायला मिळाले. देशाची वाटचाल हिटलरशाहीच्या दिशेने सुरू आहे का असा संशय यावा अशा पद्धतीने संसदेत खासदारांचे निलंबन करण्यात आल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांनी केला आहे. दरम्यान काँग्रेस कार्यकर्त्यांनी हाताला काळ्या फिती बांधून निदर्शने करण्यात आली.
तुम्ही बघा, भारत देश हा जगातला सर्वात मोठा लोकतंत्र आहे आणि या देशामध्ये काल एक खूप सारे रेकॉर्ड या मोदी सरकारने केलेले आहेत, त्यातला एक नवीन रेकॉर्ड केलेला आहे. एकशे बेचाळीस खासदारांचं निलंबन करणं हा देशातलाच नाही, जगाच्या पाठीवर असा कुठेच झालेला नाहीये. म्हणून लोकशाहीचा गळा घोटत आहे, लोकतंत्र खतऱ्यात आलेलं आहे. हे वारंवार आमच्या ने आमचे नेते राहुलजींनी भारत जोडो यात्रा काढली तेव्हा पण हा मुद्दा घेतलेला आणि हा सिद्ध झाला. ते जे बोलत होते की कुठेतरी कोणी प्रश्न विचारायचं नाही, अदानींवर प्रश्न विचारलं की तुम्हाला खासदारकीमधनं रद्द करून टाकू, आज तुम्हाला हल्ला का झालाय प्रश्न विचारत आहेत तर त्यांचं निलंबन करत आहे. या पद्धतीने ज्या पद्धतीने लोकशाही व लोकतंत्र धोक्यात आलेली आहे याच्या विरोधामध्ये काँग्रेस पार्टी आणि इंडिया अलायन्स, जी इंडिया अलायन्स झालेली आहे याच या तानाशाहीच्या विरोधात झालेली आहे आणि त्याचा निषेध म्हणून या एकशे बेचाळीस खासदारांना आज एकशे त्रेचाळीस झालेले आहेत, त्यांचं निलंबन मागे घेण्यासाठी आज आम्ही काळ्या फितीवर लावून त्यांचा निषेध करत आहे आणि आज आज आणि उद्या पूर्ण देशभरात इंडिया अलायन्सच्या वतीनं याचा निषेध होणार आहे.
आकाश सहाने, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.